नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील उत्तर भागात अचलपूर तालुका, त्यानंतर परतवाडा, अचलपूर या भागात अत्यंत पावसाची कमतरता असे शेतकरी सांगत आहे. तर नेमकं या भागात पावसाची परिस्थिती येणाऱ्या काळात कसं राहील? मला शेतकरी फोन करतात तर मी सांगतो त्यांना समाधानकारक पाऊस सध्याच्या परिस्थितीत नाहीच, परंतु सात तारखेपर्यंत पिकं जगतील का? तर काही शेतकरी बरेचसे हो म्हणाले सात तारखेपर्यंत, कारण एक होप आहे आपल्याला की जे लो प्रेशर बनणार आहे बंगालच्या उपसागरात, तर चांगला पाऊस आपल्याकडे राहू शकते. सध्याची परिस्थिती बघा, आजची दोन तारीख आहे, दोन जुलै दोन हजार चोवीस. तर आज किंवा उद्या उद्या मध्य प्रदेशमध्ये चांगला पाऊस राहील, संपूर्ण मध्य प्रदेशमध्ये जवळपास तो पाऊस राहणार. त्यामुळे अचलपूरचा जो भाग आहे, अचलपूर, परतवाडा, चिखलदरा, धारणी, अंजनगाव, सुरजी, अमरावती, भातकुली, त्यानंतर कोल्हापूर, नेरपिंगळाई, चांदूर बाजार, सिरसगाव, मोर्शी, वरुड, नागपूरमधला जो उत्तरेकडील भाग आहे, काटोल, मेवाड, नरखेड, जो पूर्ण पट्टा उत्तरेकडला हा, त्यानंतर नागपूर जिल्ह्यात जवळपास तो पाऊस राहील, भंडारा जिल्ह्यातसुद्धा आणि गोंदिया जिल्ह्यातसुद्धा. परंतु जो समाधानकारक पाऊस आपल्याला पाहिजे आहे तो माझी अशी एक वाटते मला की सात तारखेपासून सात, आठ, नऊ तो पाऊस चांगला राहू शकते. बरं, जे काही बदल होतील त्याबद्दल बोलू. सध्याची परिस्थिती जो बंगालच्या उपसागरात जे लो प्रेशर निर्माण होणार आहे आणि त्याचे सध्याच्या परिस्थितीत जो ट्रॅक दिसतोय त्याच्या भरोश्यावर आपण हे बोलत आहे. आता त्यात काही बदलसुद्धा होऊ शकतात, तर ते बदलसुद्धा वेळोवेळी आपण तुम्हाला कळवतो. ठीक आहे. तर उद्या तीन तारखेला पाऊस चांदूरमध्ये येणार, परतवाडामध्ये, अचलपूरमध्ये येणार. त्यानंतर पाच तारखेलासुद्धा, सहा तारखेलासुद्धा. परंतु जे ढगाची डेन्सिटी आपल्याला इथून सॅटेलाईट इमेजवर दिसते तर त्यानुसार नेमका ग्राउंडवर पाऊस नसतो. कारण शेतकरी सांगतात फोन करून, मेसेज करून, कमेंट करून की ढगं खूप येतात पण पाऊस येत नाही. तर हाच प्रकार आहे जिथे लानिना कंडिशन डेव्हलप झाली नाही, I O D positive नाही, नैऋत्य मोसमी वाऱ्याचा तर बिलकुलच प्रभाव विदर्भावर नाही. ठीक आहे. तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागात नैऋत्य मो आत्ता कुठे नैऋत्य मान्सूनचा प्रभाव हा पश्चिम किनारपट्टीवर आणि उत्तरेकडील म्हणजे उत्तर महाराष्ट्रावर काही प्रमाणात दिसायला लागला. फार विचित्र परिस्थिती आहे ही सगळी. परंतु शेतकरी हा नेहमी आशादायी असतो, आपण आशादायी असायला पाहिजे. पाऊस येणार, ठीक आहे. जे लो प्रेशर बनताना दिसतं त्याच्यानुसार आपली हे एक होप आहे. धन्यवाद.